नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि.
कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समाधियामि। मूसावादा वेरमणी सिक्खापदं समाधियामि। सुरामेरयमज्जपमादठाणा वेरमणी सिक्खापदं समाधियामि। सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्तपर्योदपणं एतं बुद्धान सासनं।
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतात R K Bhatkar YouTube channel. असेच आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
बौद्ध मंडळी त्यावेळेसपर्यंत, आणि काही तर मला असं वाटतं आता माझ्या निदर्शनास येत नाही, पण आजपर्यंत देखील बाबासाहेबांसमोर बुद्धासमोर डोळे लावून त्रिशरण पंचशील त्यांच्या सुरात, जसे आरतीचे म्हणतात त्यांच्या सुरात म्हणतात. हे नाही सांगितलं बाबासाहेबांनी, हा विचार नव्हता बुद्धाचा. आणि आमच्या भगिनीचा आता पिशा लागले जे काय कळत नाही, रात्रंदिवस भंतेजींच्या ताब्यात. माझ्या भंतेजीवरती माझा, माझ्या भगिनीवरती माझा पूर्ण विश्वास आहे, पण भंतेजी कसे आहेत, काय करतील याचा नियम नाही ना हो. इतके दिवस होऊ नका ना, इतके त्यांच्या ताब्यात जाऊ नका ना. बाबासाहेबांचा महानिर्वाण निर्वाण दिनी तुम्हाला बाबासाहेबांना नमन करायचं असेल तर बाबासाहेबांच्या चैत्यभूमीवरती तुम्हाला गेलं पाहिजे. आणि चैत्यभूमीवर शक्य नसेल तर गावात तुमच्या बाब ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांचे महानिर्वाणाचे कार्यक्रम असतील त्या ठिकाणी गेलं पाहिजे. भारतीय बौद्ध महासभेचे कार्यक्रम आम्ही चैत्यभूमीवर जाऊन.
करतो, ही अतिशय चांगली गोष्ट, आनंदाची गोष्ट आहे. पण आजही सहा डिसेंबरच्या दुःखद दिनी आमचे काही बांधव भलत्याच ठिकाणी जातात, याचं फार मोठं दुःख आहे. यावर चिंतन करण्याची गरज आहे. काय देतात, काय मागवतात का त्यांना एखाद्या बुवासारखं? जशा हिंदूंच्या बाया बाया आसाराम बापूला मागत होत्या आणि मग आसाराम बापून काय केलं हे तुम्ही पाहिलं, असं काही मागतात का भंतेजींना? याचं चिंतन करा. आणि ज्यांना भंतेजींच्या इतकं विवश व्हायचं असेल तर भारतीय बौद्ध महासभेचं काम करणं त्यांना शक्य नाही, लक्षात घ्या. आणि भारतीय बौद्ध महासभेचं काम करत नसाल तर उद्याच्या पिढीचा सत्यानाश करणारे तुम्ही आहात, असा इतिहास लिहिला जाईल, हेही लक्षात घ्या. तुम्हाला उद्याचं पिढीचं भविष्य निर्माण करायचं असेल तर तुम्हाला झपाटल्यागत काम करण्याची वेळ आलेली आहे. सवलती काढून घेण्याचं षडयंत्र चाललेलं आहे. आरक्षण बंद करण्यासाठी वारंवार घोषणा होतात आहेत, याकडे लक्ष वेधा. आणि भारतीय बौद्ध महासभा, मी तुम्हाला सांगतो, भजन करणारी संघटना नाही, तर या ठिकाणची व्यवस्था बदलणारी संघटना आहे. या दृष्टीने त्यांच्याकडे पहा, ते निर्माण करण्याचं काम करा, त्याचे पाईक व्हा, त्याचा पाया ठरा. आणि उद्या तुमचे सातत्य सातत्यानं तुमच्याबद्दल बोललं पाहिजे, बोललं गेलं पाहिजे की बोरकर सर भारतीय बौद्ध महासभा वाढवत असताना या ठिकाणी आपला प्रत्येक क्षण क्षण त्यासाठी घालवत होते, प्रेमिलाताई घालवत होत्या, मायाताई घालवत होत्या, विद्याताई घालवत होत्या. ही चर्चा झाली पाहिजे. तुम्ही आणि मी खासदार होईल, आमदार होईल यावर माझा विश्वास नाही. आपण कदाचित नगरसेवकही होऊ शकत नाही, पण आपण नक्की होऊ शकतो की या देशामधली जी व्यवस्था आहे, बदमाशीची व्यवस्था चाललेली आहे, बहुजनांना तोडण्याचं काम या देशात चाललेलं आहे, बहुजनांना उघड्या पुन्हा उघड्या करण्याचं काम चाललेलं आहे, गुलाम बनवण्याचं काम चाललेलं आहे. हे गुलामगिरी तोडण्याचं काम भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातूनच आपण करू शकतो, हे लक्षात घ्या. योगायोगानं आंबेडकरांचे दिशानिर्देश आपल्यासोबत आहेत. आंबेडकर गेल्यानंतर ती चळवळ पुन्हा आंबेडकरच राबवतात आहे. ही जमेची बाजू आहे, ही आपण लक्षात घेतली पाहिजे. आंबेडकरांनी तुम्हाला मला उभं करून दिलं, निर्देश दिले, त्या निर्देशानं आपण जर वागत नसू, भारतीय बौद्ध महासभा भक्कम करत नसू आणि दुसरा आंबेडकर निर्माण करत नसू तर आपण करंटे ठरणार आहोत, हेही लक्षात घ्या. आजची उपस्थिती पाहून तर मला नवल वाटलं. पंधरा पेपरला बातम्या दिल्या गेलो. अडुसष्ट वर्षाचा विजयकुमार चौरपगार तुमच्या समोर तासन तास बोलतो, कुठल्याही या जिल्ह्यातल्या कुठल्याही मंत्र्याला संत्र्याला त्याच्यासमोर तळातळ बोलतो, त्याला निरुक्त करतो, त्याला बोलू देत नाही. तो माणूस प्रेसमध्ये जाऊन बातम्या लावा म्हणून सांगतो. मोटरसायकल चालवता येत नाही कोणी माणूस सोबतीला नाही म्हणून पायी चालत देशोन्नतीच्या कार्यालयात जातो, मंगलप्रभातच्या कार्यालयात जातो, सांगितलं की तुमची कालची बातमी छोटी होती आज मोठी लावा. हिंदुस्थानच्या प्रेसमध्ये जातो, मातृभूमीच्या जातो, मंगल भास्करच्या जातो, पायी चालत गेलोय.
का, कशासाठी, काय मला या ठिकाणी पुढच्या निवडणुका लढवायच्या आहेत? अडुसष्ट वर्ष वय आहे, हार्टचा मोठा प्रॉब्लेम आहे, किडनीचा प्रॉब्लेम आहे, डॉक्टरांनी अधिक काळ बोलू नका हेही सांगितलं, बाहेर जाऊ नका हेही सांगितलं आणि पाच ते सात वर्ष जगतात हेही सांगितलं. कुटुंब सतत काळजीत असते तरीही मी पायी फिरतो, चिंता व्यक्त करतो. अनेक लोक हाती सापडत नाहीत तर अपंग असतो, नाराजी व्यक्त करतो स्वतःशी की काय होईल, परंतु ठरवलंय की कोण येत आहे कोण नाही येत याची पर्वा न करता जी जी माणसं सोबत राहतील त्यांना घेऊन बाबासाहेब आंबेडकरांचा विचारच पुढे नेईल, भारतीय बौद्ध महासभाच पुढे नेईल, आंबेडकरांसोबतच राहील. ज्या काही उणीवा राहिल्या, ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त करा. आज एवढा प्रचार प्रसार केला, पंधरा पेपरला बातम्या आल्या. काय होतंय आज? रोजगार बे बेरोजगारांना रोजगार आणि व्यवसाय उपलब्ध व्हावा त्या संबंधानं मार्गदर्शन, त्यासाठी संबंधित अधिकारी बोलावले. मी ऐकत होतो, मी एम कॉम एम फिल आहे, नायब तहसीलदार म्हणून उच्च पदावरून रिटायर झालो, तरीही मी शांततेने ऐकत होतो. अनेक प्रश्न उपस्थित करत होतो की हे सांगा कशासाठी, आमच्या लोकांना ते कळलं पाहिजे, त्याचा फायदा मिळाला पाहिजे. सूचना होत्या, सर्वांना सांगितलं होतं की सर्वांनी तरुण पोरांना ना बचत गटांना आणला, पण कुणीही काम केलेलं दिसत नाही, कुणीही त्या विषयात काम केलेलं दिसत नाही, म्हणून उपस्थिती कमी होती. आज हॉल कमी पडायला पाहिजे होता, एवढा प्रचार प्रसार केला. आपण जरा सजग होण्याची गरज आहे. हा कार्यक्रम कोणी दिला? हा कार्यक्रम फक्त अमरावतीत आहे का? हा कार्यक्रम देश पातळीवर आहे गड्या हो, देश पातळीवर. सगळ्या जिल्ह्याच्या ग्रुपवर विचारा की तुमच्या जिल्ह्यात स्वयंरोजगार व व्यवसाय मार्गदर्शन शिबिर झालं का? काय नोव्हेंबर पासून त्याच्या मागे राज्य मागे लागलं. दर दोन दिवसांनी कधी राज्याच्या सचिवाचा, कधी राज्याच्या अध्यक्षाचा, कधी पर्यटन उपाध्यक्षाचा फोन येत राहिला आणि आपण सांगत राहिलो की बोरकर सर आपण मागे राहिलो, जरा धावावं लागेल. आणि मग हे राज हे प्रशिक्षण आपण लावलं, अधिकारी मिळवले. त्या आठवले साहेबांची अतिशय भूमिका महत्त्वाची राहिली, त्यांनी परत सहकार्य केलं, त्यांच्या मागे लागलो. हे करावं लागेल आपल्याला. आता पुढचा कार्यक्रम असा आहे, चोवीस प्रकारचे शिबिरं भारतीय बौद्ध महासभा राबवायला सांगते, त्याच्यातलं हे एक शिबिर आहे. दुसरं आणखी शिबिर पुन्हा सूचना आलेल्या आहे, आरोग्य शिबिर आपल्याला राबवायचं आहे. आरोग्य शिबिरमध्ये आपण लक्ष नाही घातलं आणि कुणीच नाही आलं, त्याचा सगळी फज्जा उडेल. मार्गदर्शकाला बोलावलं, ते दीपक काय झालं की आठवले साहेब आपल्यासोबत रोजच असतात आणि जिथं पिकतं तिथं उगवत नाही, अतिपरिचयात अवज्ञा, नाही तर शाही या विषयावरती ग्रंथ लिहिला गेले असते.
दीपक मोरे मोहरेंना मी चांगला ऐकत होतो, अतिशय चांगल्या योजना ते सांगत होते. आपण काहींच्या ते लक्षात आलं असेल. मी विश्वास व्यक्त करतो की आपण आता यापुढे त्यांनी ज्या सूचना सांगितल्या माहुरे साहेबांनी आणि आठवले साहेबांनी, त्या आपल्या रोजगार आणि व्यवसायाच्या दृष्टीनं उपयुक्त ठरणार आहेत. इथे तरुण नव्हते काही, तरीही आपल्यातले जे तरुण आहेत त्यांनी ह्या इतरांपर्यंत पोहोचवाव्या, भारतीय बौद्ध महासभेचा उपक्रम म्हणून पोहोचवाव्या. प्रामुख्यानं आपण जे जे करतो ते भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातूनच करतो. माझ्या घराचं वास्तू असेल, माझ्या बाळाच्या, माझ्या पोराच्या नातवाचं बारसं असेल किंवा कुठलं माझ्या घरचं लग्न असेल तर फक्त आणि फक्त भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातूनच. हे जर आपण केलं तर भारतीय बौद्ध महासभा घराघरात पोहोचेल. भारतीय बौद्ध महासभा हा बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे आणि तो घरात पोहोचवण्याचं काम तुम्हाला मला करायचं आहे. आता मी येतो भैया साहेबावर येतो. भैया साहेबांनी काय काम केलं? भैयासाहेब आंबेडकर तुम्हाला माहित आहे कोण होते? बाबासाहेबांचे पुत्र होते. बाबासाहेब आणि रमाबाई आंबेडकरांना पाच पाच अपत्य झाली. पहिले भैयासाहेब आंबेडकर होते, ज्यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे बाराला झाला. त्यानंतर इंदू, रमेश, गंगाधर आणि शेवटी राजरत्न. पण ते चारही दगावले. कारण काय? तर वेळीच औषधोपचार मिळाला नाही. ज्यांनी या देशातल्या कोट्यावधीची संस्था उभी केली त्यांच्या मुलाला औषधोपचार नाही मिळाला गेलो. जिला आपण अतिशय आदराने आपल्या माते समान महत्व देतो की मोना मातेपेक्षा अधिक महत्व देतो, की आपली सांस्कृतिक माता माता रमाई बाबासाहेब आंबेडकरांची पत्नी ही कशाने मरण पावते? वयाच्या कितव्या वर्षी मरण पावते? जरा याचा गांभीर्याने विचार करा, गंभीर व्हा. ती वयाच्या सदोतीसाव्या वर्षी क्षय आजाराने मरण पावते. सदोतीसावं वर्ष हे मरणाचं वय आहे का? क्षय हा आजार आहे का? फार मोठा आजार आहे का? तुमच्यापैकी कुणाचा नातेवाईक क्षय आजाराने आता मरेल का? जर अमरावतीत उपचार नसेल होत तर नागपुरात जाऊ, नागपुरात होत नसेल तर मुंबईला जाऊ, मुंबईला होत नसेल तर दिल्लीला जाऊ, दिल्लीला होत नसेल तर फॉरेनला जाऊ, तरीही क्षय आजाराने कोणी आमचा नातेवाईक मरणार नाही.